प्रभाग क्रमांक 6 मध्ये महाविकास आघाडी काँग्रेस आय पक्षाचे अधिकृत उमेदवार मंगल अभिमन्यू बंगाळे यांच्या प्रचारासाठी रविवारी हब्बूवस्ती येथील बुद्धविहार परिसरात कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रचार सभेस उमेदवार मंगल अभिमन्यू बंगाळे यांच्यासह रॉकी बंगाळे, नाना प्रक्षाळे, अजय वाघमोडे यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सभेदरम्यान उपस्थित मान्यवरांनी नागरिकांना मार्गदर्शन करताना येत्या 15 जानेवारी रोजी एसी या चिन्हासमोर मतदान करून मंगल बंगाळे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले.
एसी म्हणजे मराठीमध्ये एसी, इंग्लिशमध्ये या ठिकाणी सगळ्यांनी 4 नंबरच्या ठिकाणी मोरचं बटन दाबायचं आहे आणि त्यांच्या मातोश्रीला भरपूर मतांना निवडून द्यायचं आहे. या ठिकाणी एक महिला मंडळांना सांगतो की 15 तारखेला सकाळी उठायचं, आंघोळ वगैरे करून चहा पाणी केल्यानंतर 11च्या आतमध्ये सगळ्यांनी जाऊन एसीला मतदान करायचं आहे. पहिलं मतदान होतं, आता बटन आहे. बटन करायचं, दाबायचं आणि 11च्या आत सगळ्यांनी येऊन आपल्या घरी झोपलं तर बरं होईल. कारण का 11च्या पुढं या ठिकाणी उमेदवार आपल्या घरोघरी येतील. त्याच्या आत जर तुम्ही सगळ्यांनी जर मतदान केलं, बटन दाबलं तर त्यांनी ते तुम्हाला विचारणार सुद्धा नाही. ते एकदा तर तुम्ही बघितलंय का त्याला सांगा. आणि ते सांगतात की आम्ही भरपूर काम केलंय. अरे भरपूर तो काम केलं असतं तर तुला मतानं या महिला मंडळाने मतदान केलं असतं. आज राखीला का निवडतात याचा विचार करा. आज राखीला का निवडतात याचा विचार कर. आणि तुम्ही सगळ्यांनी राखीच्या मातोश्रीला सगळ्यांनी भरपूर मतानं निवडून द्यावं.
कळकळीची आणि नम्रची विनंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो मताचा अधिकार दिलेला आहे, आपल्याला मतदान करा म्हणून सांगितलेलं आहे, त्याचा आपण पुरेपूर वापर करून शनी आपण आपल्या समोर बसलेल्या युवा उद्योजक रॉकीजी बंगाळे यांची मातोश्री मंगलताई बंगाळे यांना प्रचंड मताने बहुमताने आपलं त्यांना निवडून आणायचं आहे. आणि 15 तारखेला आपल्या एअर कंडिशनचं चिन्ह आहे, त्या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्याला त्यांना प्रचंड मताने निवडून आणायचं आहे. एवढीच आम्ही आपल्या पुढे अपेक्षा व्यक्त करतो.
निवडून आल्यानंतर प्रभागातील रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, घरकुल योजना तसेच इतर मूलभूत सुविधांचे प्रश्न प्राधान्याने सोडवले जातील असे आश्वासन यावेळी देण्यात आले.
म्हणजे शपथ खाऊन सांगतो, अशी एकजूट येत्या 100 वर्षात पण होणार नाही, एवढं लक्षात घ्या. कुठं तर माझं नशीब म्हणा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि गौतम बुद्धांचा आशीर्वाद म्हणा, एवढे सगळे दिग्गज, एवढे सगळे फाउंडर मेंबर माझ्या पाठीशी कसे उभारलेत हे मला बी माहीत नाही. म्हणजे काय कुठल्या गोष्टीची देवाणघेवाण नाही, कुठल्या गोष्टीची चर्चा नाही, कुठल्या गोष्टीचं <coughs> काय नाही. फोन केल्या, घरात उठले, तू लढ रे, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणले. अजून काय कमवू मी?
लहानपणापासून यांना नेते म्हणून बघत आलेलो आहे मी. आज हे माझ्या पाठीशी थांबतेत म्हणजे माझी पाठ किती भक्कम आहे लक्षात घ्या. फक्त तुम्ही काय करा, येत्या 15 तारखेपर्यंत ही तुमची एकजूट अशीच ठेवा. आपल्याला एकच मतदान पाहिजे, 3 मतदान कुणाला करायचं करा, नसेल चिठ्ठ्या अशा उधळा हवेत. आपण बिशी काढतो का, तसे 3 बिशी या चिठ्ठ्या काढून मतदान करत बसा. एक तुला, एक ह्याला, एक त्याला. कोण दुसरा उमेदवाराला त्याला सांगायचं रॉकी बंगाळ्याला एक मतदान फिक्स आहे, तुझी चिठ्ठी काढते थांब म्हणायचं. 10 महिला बसायचं, चिठ्ठी काढून त्याला मतदान करा. पण एक मतदान आपलं एअर कंडिशनचं आहे हे आपल्या डोक्यात ठेवा. आयुष्यात गाडी, बंगला, मोबाईल, पैसा सगळ्याच्या आशीर्वादानं मी सगळं मिळवलंय. काय आता मिळवायची इच्छा नाही. पण जसं लोकांना दारूचं व्यसन आहे, कुणाला सिगरेटचं व्यसन आहे, तसं आम्हाला दिवस रात्र काम करायचं व्यसन आहे. तर ते दारूबंदी दारूबंद म्हणून गोळ्या चारते, तसं मतदान कट करून मला कुठं तर पाडू नका, म्हणजे मी तुम्हाला सांगतो एवढं लक्षात घ्या. तुम्हाला कट्ट्याला मतदान करून निवडून द्यायचं आहे. धुणं वाळू घालताना एसी, भांडी घासताना एसी, कुठं काय किराणा माल आणायला जायचा एसी, एवढं एअर कंडिशन मला की तुम्हाला थंड वाजल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो. आता ही नगरसेविका निवडून आल्यावर तुम्हाला आता यांच्याकडे जावं लागणार आहे, लाव नगरसेविकेला फोनून काम करून घे. त्याच्यामुळं आता राज्य तुमचं आहे, हातात हे आल्यानं राज्य घालवू नका. मी परत एकदा तुम्हाला सांगतो, 3 मतदान तुम्हाला कुणाला करायचं आहे त्याला करा, काय अडचण नाही. पण एक मतदान आपल्या आमराई अब्बोस्तीसाठी, आपल्या भागासाठी राखून नवं हातावर गोंधळून ठेवा की हे मतदान मी कुठं जाणार नाही, हे मतदान कुठे ऐकू देणार नाही, किंवा ह्या मतदानाला मी धक्का लागणार नाही.
या कॉर्नर सभेला प्रभागातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. महिलांनी मंगल बंगाळे यांचे औक्षण करून त्यांना विजयासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास परिसरातील नागरिक, महिला, पदाधिकारी, कार्यकर्ते व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.